वातावरण बीजेपीचं चांगलं आहे.
एक नंबर मत.
माढ्यात वातावरण राष्ट्रवादी काँग्रेसला चांगलं आहे.
गॅसचं दर वाढले, ते पेट्रोलचं दर वाढले, ते ही शेतकऱ्यांना न परवडणारी गोष्ट आहे.
दगड जर ठेवला त्या दगडाला बघून मतदान करणार अशी एवढी लोकांचा भरोसा आहे मोदी.
गंगा भेटाय आली मोकळी हवेतनच वरनं आली, पण अजून अक्षरशः तलावात म्हणून काय ती पोचलेली नाही.
आता शरद पवार एक वेळ उभा होतं, किती वेळा येऊन भेटून गेलं साधं वर?
शरद पवार राष्ट्रवादीलाच मतदान करणार.
वातावरण भारतीय जनता पार्टी.
काय नाही, काय सुद्धा वाटत नाही बघा, भाजप भविष्य पडाय नुसतं आता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मैदान लोकसभेचे या आपल्या चॅनलच्या कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, आज आपण आहोत महाबळेश्वरवाडी, माढा लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणारं हे गाव आहे आणि या गावातल्या ज्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात. आता लोकसभेच्या मतदानाची तारखा जाहीर झाली कसं वातावरण आहे?
बर. वातावरण आता तुम्हालाच माहिती वातावरण कसं आहे काय आहे.
नाही, जनतेचं मत काय आपलं सर्वसामान्य लोकांचं?
जनतेचं मत भाजप येणार.
का भाजप?
भाजपची का माहिती?
आपल्या भागात कसे काम आहेत काय?
आपल्या भागात म्हणजे पाणी आलंय, अजून आलं नाही पण 100% पाणी येणारच आहे. दुसरी गोष्ट मरकुरी आले त्यात, परत वरनं निधी बी येतो या, मग येणार नाही कशामुळे?
बरं, आता मोदीजींनी 400+ जागांची जी आहे ती घोषणा केली आहे. ह्याच्यावर कसं वाटतंय का?
100% येणार की बीजेपी. महाराष्ट्राला जरूरत आहे मोदीची आता, त्यामुळं मोदी येणार.
मग आता सध्याला आरक्षणाचा सुद्धा मुद्दा जास्त चर्चेत आहे, मग ह्याचा काय प्रभाव पडेल का इथं?
नाही पडू शकणार, 100% येणार मोदी, त्यात काही शंका नाही.
काय वाटतंय?
काय नाही, काय सुद्धा वाटत नाही बघा, भाजप भविष्य पडाय नुसतं आता.
मग आता कसं काम आहे, काम कसं आहे भाजप?
0% काम आहे.
आपल्या भागात लोक म्हणतात पाणी आणलं काय, पाणी सोडलं.
कुठं आहे पाणी दावाय कुठं आहे? हिऱ्या आटून गेल्या. काही सुद्धा नाही, पाणी नाही आणि काय नाही. भाजपचं काय सुद्धा नाही. आता करणार हे शरद पवारच करणार आहे सगळं बघा. हा.
लोक म्हणते ते पवार साहेबांच्या काळात जी कामं झाली नाहीत ती आताच्या 5 वर्षात झाली.
नाही नाही, पवाराच्या काळातली मंजुरी होती ती आता कुठेतरी थोडं थोडे अखंड 5-10% व्हायला लागले, सगळं पवार साहेबाचं श्रेय आहे.
आता आंधळी धरणात सुद्धा पाणी आलं, 14 किलोमीटरचं बोगदा तयार करून पाणी आणलं.
कशाला पैसे भरून पाणी आणले. हा, ते माणसाची दिशाभूल केली, आता लोकसभा लागली म्हणून असं आहे.
नुसतं निवडणुकीपुरतं पाणी,
निवडणूक पुरतं पुरतं आहे. हो हो.
मग काय वाटतंय, काय होईल?
काय नाही, भाजप येतच नाही कुठं आता. हा.
आता शरद पवार गटानं धैर्यशील मोहितेंना तिकीट दिलंय, मग त्यांचं कसं वातावरण आहे, काम कसं आहे त्यांचं?
मोहिते पाटील जुनी परंपरा आहे, जुन्या घरांशी असल्यामुळे का नाही, आणि भाजपला विरोध करणारे लोकही भरपूर आहेत आता, त्यामुळे का नाही मोहिते पाटला सीट 100% लागणार आहेत.
बर.
हा.
आणि अजून बरीच नावं चर्चेत होती, त्यातून मोहिते पाटलांचं नाव घेतलं. आता इतर जे लोक आहेत ते नाराज होण्याची शक्यता आहे, त्यांचं काय?
आमचा अबदात नाराज झाले ती एकनिष्ठ हा?
त्यांची काय भूमिका? त्यांची काय भूमिका?
अबदात अपक्ष चालली की तयारी आता.
बर.
हो, फॉर्म भरणार आहे मी आता 14-15 तारखेला.
बर.
हो, 10-20 हजार लोकसंख्येने जाणार आहे.
अपक्ष? अपक्ष?
अपक्ष भरणार आहे. हो, नाराज आहे, त्यांना विचारच केला नाही पवार साहेबांनी. विचार करा पाहिजे कुठेतरी पवार साहेबांनी. एकनिष्ठ आहे ते.
बर.
असं आहे.
आता त्यांच्या मताचा काय फरक पडला अभयदादा?
कोणाच्या?
अभयदादांच्या मतात.
अभयदादा लय मतानं आता खाणार आहेत मत ते.
बर.
आणि लागली शील तर अभयदादा शील सुद्धा लागणार अपक्षमध्ये. हो.
आता
कार्य लय केले, एक वर्ष झाला अभय जास्त नुसतं पायात भिंगरी बांधून पाण्यागत पैसा चाललाय.
आता आरक्षणाचा प्रश्न सुद्धा प्रलंबित आहे. परत मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल किंवा इतर, मग त्याचा प्रभाव काय पडेल?
आरक्षण काय देते तेव्हा फडणवीस आणि हे नुसतं विरोध करते ते. जरांगे पाटील डबल आता धपटते. आता तुमचं हे एवढं इलेक्शन होऊ द्या, डबल वागणार काय.
त्या विषयाचा त्याचा काय फरक पडेल का लोकसभेत?
पडणार की 100% पडणार. हो, जनता पेट्रोल उठलेली.
कुठल्या पक्षाला त्याचा फायदा होईल किंवा कुठल्या पक्षाला तोटा होईल?
तोटा होणार आहे भाजपलाच.
बर.
हा, भाजपला होणार आहे तोटा, कारण भाजप कायच विचार करत नाही लोकांचा.
बर.
शेतकरी तर नुसते अशी गाडून टाकलेली मातीत, त्यामुळे शेतकरी एवढा नाराज आहे की नाही, सगळी महागाई नुसती डोंगरावर ठेवल्या.
शेतकऱ्याच्या मालाला भाव आहे?
काय सुद्धा भाव नाही.
बर.
हा, काय भाव आहे सांगा की. गॅस कुठला 400-500 गॅस 1200-1300 नेला, पेट्रोल 50-60चं नेलं 100-125.
बर.
आणि काय 2 रुपये गावाकडे व्हायचं हो? असं ते पेट्रोल वाटणार सांडून जाते 2 रुपये खाली.
2 रुपये कमी केले का आता?
केलं पण त्याला आहे का काय सर? किती करायला पाहिजे तर 20-30 रुपये 50-60 रुपये पेट्रोल पाहिजे होतं, 2 रुपये केले 93 वरनं काय 107 वरनं 5 वर आणले.
बर. बर.
काय केले तेव्हा? नुसती दिशाभूल केली.
काय वातावरण आहे एकंदरीत बघितलं तर?
वातावरण भारतीय जनता पार्टी.
का भारतीय जनता पार्टी?
कामच चालू आता हे तर आता आपण उभा आहे, काम कोणाचं आहे?
कुणाचा?
हं?
कुणाचा?
भाजपचं काम आहे. 370 हटवलं, कोणी हटवलं? जे आर्मीवाले आता जे बॉर्डरवर आहे ते कोणामुळे सुखी आहे? ते मोदीची गरज आहे देशाला.
आता ती अग्निवीरची योजना आणून लोक म्हणतात ते आर्मीवाल्यांना त्रास व्हायला लागला, 4 वर्षच केलं, 18 वर्षावरून 4 वर्ष केलं.
कशाचा आर्मीवाल्यांना त्रास? हा, मग आता ते त्यांचं जे आता तेवढ्यापर्यंत आपण पोचू शकत नाही, ते त्यांचं डोकं म्हणा. पण मोदी ही आर्मीवाल्यासाठी मोदी तर एक नंबर माणूस चांगला आहे. आधी ह्याच्या आधी सरकार पहिलं मिली तर बघायला जात नव्हतं.
आपल्या भागात कशी काम आहेत?
एक नंबर. मग आता रोडची कामं कुठं राहिली? हं? ह्याच्या आधी सरकार किती 40 वर्ष होतं होता का? हे रोड जात का? डांबार तर पडलंच ना. कुठं काय काम राहिले ते? कुठलं काम? पाण्याचं बघा, भले आपल्याला त्याच्यावर टेंडर पडलंय, पण आज ना उद्या होणारच आहे.
आणि राष्ट्रवादीवाली काँग्रेसवाली त्यांनी काय किती कोटीचं घोटाळा आहे त्यांचं. आता कसं एक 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 जायला लागलं.
कुठं जायला लागले?
हा, आता कुठं जायला लागल्या तुम्हाला दिसत नाही.
कुठं जायला? एकंदरीत बघितलं तर आपल्या भागात कसं काम आहे? रणजित दादांना तिकीट फिक्स केलंय, आता राष्ट्रवादीनं शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील त्यांना सुद्धा तिकीट फिक्स केलं. मग आपल्या भागात कामं कोणाचे आहेत?
रणजित दादाचं काम चांगलंच आहे हो. आता ही काय म्हणे खासदार प्रत्येक गावोगावी भेट घेतली पाहिजे. आता शरद पवार एक वेळ उभा होतं, किती वेळा येऊन भेटून गेलं, साधं वरकुटला तर येऊन गेलं. म्हणजे खासदार काय प्रत्येक ती काय बारका मतदारसंघ आहे का, का एक तालुका आहे ती प्रत्येक गावात भेटायला, पण काम आहेतीच की. भले आता त्यांच्या आमदाराची कामं आहेतीच ना, कुठं कामं नाही आहे का नाही कामं?
काका नमस्कार.
नमस्कार.
मग आता खासदारकीच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या त्या, मग कसं वातावरण आहे माढ्यात?
बर. माढ्यातलं वातावरण आहे घड्याळच्या ह्याच्यावर द्यायचं मत.
कुणाचं घड्याळ? अजित पवारांचं का शरद पवार?
मग अजून त्यांचं नेमलं अजित पवाराचं घड्याळ घड्याळ आहे का अजित पवार? मग नाही नाही, शरद पवार.
कुणाचं घड्याळ कुणाचं आहे माहितीये का?
तेच आता त्यांचा वाद पेटलाय, मग कोणाकडे गेले?
झालं की आता अजित पवारांना घड्याळ मिळालं, शरद पवारांना तुतारी मिळाली.
बर, मग तुतारीकडेच आमचा पाय आहे.
बर, मग काय वाटतं कोण येईल आता? तुतारीवाल्यांनी मग धैर्यशील मोहिते पाटलांना तिकीट द्यायचं ठरवलंय.
ठरवलंय का ठरलंय?
ठरवलंय.
मग
14 तारखेला पक्षप्रवेश आहे त्यांचा.
बर.
राष्ट्रवादीत.
मग शरद पवार राष्ट्रवादीलाच मतदान करणार.
काय वाटतं, काय वाटतंय मग? बर.
रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं काम चांगलंच आहे.
बर.
लोक म्हणतात भरपूर, तुम्ही कुठं बुवा एखाद्या गावाला भेट दिली नाही, कुठलं काय केलं नाही. तर ॲक्च्युली बघितलं तर 953 आपल्या मतदारसंघात गाव आहे. प्रत्येक गावाला जर त्यांनी जर भेट देत बसले तर इतर कामं होत नसते कुठलीच. बरं, दुसरा विषय मोदींच्या विषयी म्हणलं तर आपण मोदींच्यावर लोकांचा भरपूर भरोसा आहे. उमेदवार कोणाही बघत नाही ते लोक, मोदींच्यावर भरपूर विश्वास आहे लोकांचा.
म्हणजे एकंदरीत बघितलं तर आता मोदींच्या नावावर आपल्या भागात निवडणूक होते.
100% मोदींच्या ह्याच्यावरती निवडणूक होते आणि मोदींच्यावर लोकांचा भरोसा त्यामुळे लोक मोदींच्याकडे बघून मतदान करते भरपूर. आता उमेदवार कोण आहेत, रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत का मोहिते पाटील आहेत, हे काय बघत नाही. लोकांचा मोदींच्यावर अजून भरपूर, का तर राम मंदिर बांधलं ते. म्हणजे राम मंदिराचा किती वर्षाचा म्हणजे विषय तो पेंडिंगला होता, किंवा मोदींनी तिथं देखील त्यांनी काम केलं. परत जम्मू काश्मीरचे 370 कलम तिथलं त्यांनी एवढं तिथं अत्याचार होत होतं पंडित लोकांच्यावर, तिथलं देखील त्यांनी अत्याचार त्यांनी थांबवला तिथला. बरं, परत अशी 2-3 चांगली भरपूर मोठी मोठी नॅशनल लेवलची त्यांनी कामं केली मोदींनी. त्याच्यामुळं ऑल इंडियात मोदींच्यावर एवढा लोकांचा भरोसा आहे की अगदी मोदींनी आमच्या मतदारसंघात एखादा दगड जर ठेवला त्या दगडाला बघून मतदान करणार अशी एवढी लोकांचा भरोसा आहे मोदींच्या. उमेदवार कोणीही बघत नाही.
उमेदवार कोणाच्याकडं लक्ष न देता मोदींच्या नावावर आणि मोदींच्या कामावर
मोदींच्यावर माणूस 100% मतदान देते मला, 100.
कसं वातावरण आहे लोकसभेचं?
वातावरण लोकसभेचं वातावरण आमच्याकडे राष्ट्रवादी फार्ममध्ये चालणार.
बर.
शरद पवार गटाचा एकमेव काम करणारं गाव आमचं आहे.
लोक म्हणतात बीजेपीने कामं केली.
बीजेपीनं काय काम केलं?
पाणी आणलं तर आता.
राष्ट्रवादीचं जयंत पाटील ज्यावेळेला जलसंपदा मंत्री होतं त्यावेळेला त्यांनी 2.5 TMC पाणी आमच्या तलावात सोडायचं मंजूर करून आणलं आणि भाजप सरकारनं ते आंधळी घाटात नेऊन सोडलं.
बर. तुमच्याकडे आलं पाणी?
नाही आलं.
बर.
गंगा भेटाय आली मोकळी हवेतनच वरनं आली, पण अजून अक्षरशः तलावात म्हणून काय ती पोचलेली नाही.
बर. आता शेतकरी वर्ग असेल किंवा इतर वर्ग असेल, कोणाच्या पाठीशी राहील?
शेतकरी वर्ग तर ठामपणे राष्ट्रवादीकडे राहील, कारण भाजपनं शेतकऱ्याची एवढी पिळवणूक केली आहे, कुठल्या गोष्टीला सवलत नाही, प्रत्येक गोष्टीला GST जोडली आहे, त्यामुळं सरकारचं एवढं कौतुक करण्यासारखं काही राहिलेलं नाही.
बर. आज जे 4, 5, 6 तालुके आहेत त्या तालुक्यातले 6 आमदार हे सर्व महायुतीचे आहेत. मग कसं राष्ट्रवादीचं वातावरण कसं चालेल?
राष्ट्रवादी फार्मला चालणार आहे.
कसे चालेल? कामं कशी आहेत राष्ट्रवादीचे वगैरे?
राष्ट्रवादीची कामं आहेत, केलेली आहेत ती, आणि जी कामं राष्ट्रवादीने मंजूर केलेली त्या कामावर भूमिपूजन कर, कुठं जलपूजन कर, ह्या गोष्टी ह्यांनी राबवल्या त्या.
बर. आता गावात असेल किंवा भागात मग बीजेपीची कामं कशी आहेत?
बीजेपीची कामं काय दाखवून द्या की आम्हाला.
नाही केली ते का नाही?
बीजेपी नाही कामं, कामच नाही बीजेपीचं काय इथं.
बर. मग ह्याचा फटका बसेल का खासदार साहेबांना?
100% बसेल खासदार ही 100%. आणि ह्या गावाला तो खासदार कोण आहे याच्या पाठीमागं बी भरभरून मतं दिली, परंतु त्याने आतापर्यंत अजून गावाला भेट म्हणून दिलेली नाही.
बर.
विकासाच्या नावानं बॉम्बच आहे, पण भेट सुद्धा साधी झालेली नाही.
बर. बरं, आता अजून बरंच मुद्दा आरक्षणाचं सुद्धा मुद्दा प्रलंबित आहे, तर मग कुणाच्या काळात पूर्ण होतील वाटतंय, काय वाटतं?
ही भाजप काय सरकार फसवणुकीचा पिळवणुकीचाच कार्यक्रम करते, आरक्षण काय भेटणार नाही.
बर.
आतापर्यंत मागं लागलं तर त्यांनी काय त्याचं उत्तर दिलेलं नाही, आणि इलेक्शन तोंडावर आल्यावर आता हायकोर्टात दिले असं खोटी फसवणूक चालू आहे.
बर. बर.
का तर वोटिंग करून घेण्यासाठी ही कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे.
ह्याचा फायदा कोणाला होईल, कुठल्या पक्षाला फायदा होईल?
ह्याचा फायदा होईल राष्ट्रवादी पक्षाला.
बर. मग कोणाचं वातावरण आहे?
वातावरण बीजेपीचं चांगलं आहे.
बर.
बीजेपीचं वातावरण बऱ्यापैकी आहे इकडं.
बर. काम कसे आहेत? लोक नाराज आहेत बीजेपी.
काम लोकांना नाराज व्हायची काय गरज नाही, कामं भरपूर आहेत. कुठली कामं सांगा येत नाही तेवढी कामं इथं वाडीत तरी आता केलेली.
बर.
आधीच्या 25-30 वर्षात एक काम कुठलाही दाखवा मग. भरपूर कामं केली.
बर.
रस्त्याची कामं असू द्या, मंदिराची कामं असू द्या, आणि कशाची लाईटीचं हे जे कामं भरपूर केली.
बर. मग आता बीजेपीचे सरकार येईल का?
100% येणार.
बर.
त्यात काय विषय नाही.
मोहिते पाटलांनी सुद्धा आता तिकीट जाहीर झालंय मोहिते पाटलांना शरद पवार गटाकडे.
हो, ते झालं तर त्यांचे त्यांच्या मताचं काय नाही, ते इथं आमच्या म्हणजे ह्या मतदारसंघात त्यांचा काय विषय येणार नाही एवढा.
त्यांच्या मतात प्रभाव कसा असतो?
त्या खासदारकीच्या निवडणुकीची तारखा आहे त्या जाहीर झाल्या त्या, वातावरण कसं आहे?
वातावरण सध्या बघितलं तर सगळं जी माढा मतदारसंघातली जी जनता आहे ती पूर्ण जनता ही भाजपवरती अतिशय नाराज आहे.
का का नाराज आहे?
<clears throat> नाराज आहे म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मोदी सरकारनं जी समजा शेतकऱ्यावर अन्याय केला तर शेतकऱ्यांच्या कुठल्या मालाला हमी भाव दिलेला नाही, GSTच्या माध्यमातून जी काय शेतकऱ्याकडून जी लूट होती आहे ती लूट थांबली नाही, किंवा बाकी गॅसचं दर वाढले ते पेट्रोलचं दर वाढले ते ही शेतकऱ्यांना न परवडणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळं सर्व कार्यकर्ते किंवा जनता ही भाजपवरती नाराज आहे.
पहिल्या खासदारांचं काम कसं आहे?
पहिले खासदार आम्ही विलक्षणाला जे प्रचाराला पहिल्यांदा आलो होतं त्याच्यानंतर आम्ही कसलं खासदार आहे ते बघितलंच नाही तर त्याच्यामुळे आम्ही कसलं आहे ते काय सांगायचं, त्यांचं काम तर आमच्या ह्या महाबळेश्वरवाडी गावात कसलंच नाही. साधे एक हायमाटची लाईट सुद्धा त्यांनी दिलेली नाही. त्यांनी कबूल करून द्यावं की बाबा मी महाबळेश्वरवाडी या गावात अमकं काम करून दिलंय म्हणून त्यांनी कबूल करायचं. त्याच्यामुळं आम्ही त्यांचं काम आहे असं म्हणणारच नाही.
काय वाटतंय मग, कुणाचं सरकार येईल, खासदार कोण?
<clears throat> नाही नाही, माढा मतदारसंघात तर ही भाजपची लाट आता पूर्ण संपलेली आहे.
बदल होईल वाटतं का?
बदल 100% बदल ही काळ्या दगडावची पांढरी रेष ही लिखित आहे. बदल ही 100% होणार.
कसं वातावरण आहे खासदारकीच्या निवडणुका जाहीर झाल्या?
चांगलं आहे वातावरण. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे 100% सीट बसणार, यात काही शंका नाही. कारण भाजपमधून आमदार जयकुमार गोरेभाऊ इथं आहेत आणि त्यांच्या कामाचा रिझल्ट हा त्यांना मिळणार, यात काही शंका नाही. त्या आजपर्यंत 30 ते 40 वर्ष झालं राष्ट्रवादीची सत्ता होती, आजपर्यंत कुठेही बंधारा बांधलेला नव्हता किंवा कुठलं पाणी सोडलेलं नव्हतं, कुठं कुठलाही विकासासाठी निधी मागवला नव्हता. तो निधी यावेळेस चांगल्यापैकी आपल्याला टाकलेला आहे आणि मिळालेला आहे. कामं काही दिवसात, थोड्या दिवसात पाण्याचा सुद्धा प्रश्न होता टेम्पोचा, 750 कोटी रुपये त्यांनी मंजूर करून आणलेत. आज ते सुद्धा काम थोड्या दिवसात चालू होणार आहे.
गावात कशी परिस्थिती आहे पाण्याची असेल, दुष्काळाची?
गावात परिस्थिती बघायला गेलं तर पहिलं <clears throat> directly ह्या म्हणजे गावठाणासाठीच फक्त वॉटर सप्लाय होती. आज बाकीच्या वाड्या वस्त्या आहेत, त्या वाड्या वस्त्यांना जलजीवनमधून मोदी साहेबांनी जी स्कीम काढली त्या स्कीममधून आज जिथं घर आहे तिथं आपल्याला नळ मिळतोय आणि ते काम चालू आहे आपलं, आणि त्या माध्यमातून आपल्या सर्व लोकांना पाणी मिळणार आहे.
रस्त्याचाही प्रश्न प्रलंबित आहेत, लोक बोलतात की रस्ता सुद्धा आपल्या भागात खराब आहे.
आपल्या भागातला आताच हा वरपुडे मरवडे तो विरळी रस्ता आज एवढी बिकट अवस्था होती की बोलायचं काम नाही. हा रस्ता <clears throat> पूर्णपणे समोरासमोर बघायला गेलं तर आज तो डांबरीकरण केलेला आहे. राहिलेला आता जो थोडंसं म्हणजे 1 ते 1.5 किलोमीटरचा अंतर्गत रस्ता आहे, ते रस्ते सुद्धा मंजूर करून दिलेले आहेत भावांनी. फक्त कामं आज ही आचारसंहिता चालू आहे, आचारसंहिता संपली की ते कामं चालू होणार आहे.
खासदारकीच्या निवडणुका लागल्या आता, कसं वातावरण आहे माढ्यात?
माढ्यात वातावरण राष्ट्रवादी काँग्रेसला चांगलं आहे. अभयदादाला तिकीट मिळावी आणि चांगल्या माणसाला संसदेत पाठवावं हीच आमची इच्छा आहे.
आता धैर्यशील मोहिते पाटलांची चर्चा आहे तिकडं 14 तारखेला पक्षप्रवेश आणि 16 तारखेला अर्ज भरण्याची अशी चर्चा चालू आहे.
नाही, त्यांनी जरी धैर्यशील मोहिते पाटला जरी तिकीट दिलं तर अभयदादांना अपक्ष उभा राहावं ही आमची इच्छा आहे.
मग का असं का अभयदादा का उभं?
एक चांगला माणूस आहे, विकास माढ्याचा होईल. माढ्यात काही विकास झालेला नाही, पाणी नाही. आज महाबळेश्वरवाडी झालं तर मला वाटतं एक वर्ष आमच्या विहिरी आटून गेले, तर पाणी नाही नुसतं. आणि खासदार जे पहिला आहे ते आल्यापासून आम्ही पहिला बी बघितला नाही आणि आता बी बघितलं नाही आणि त्याची काहीच कामं नाही ती.
बर, मग काय वाटतं नेमकं कुणाचं कोण खासदार होतील का?
अभयदादाच खासदार व्हावा ही आमची इच्छा आहे. एक चांगला माणूस आहे, चांगला विकास करणारा, चांगला म्हणजे कामं करणारा जनतेचे, हीच आमची इच्छा आहे.